जागतिक कामगार दिन कामगारांच्या संघर्षाची, हक्काची आणि सन्मानाची आठवण करून देणारा दिवस. आणि या दिवशी बडनेरा येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्वाभिमानी विचारधारेच्या प्रमुख नेतृत्वाच्या उपस्थितीत कामगार प्रती कृतज्ञता व्यक्त करत हा दिवस साजरा करण्यात आला.
1 मे जागतिक कामगार दिनानिमित्त बडनेरा येथील महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई शाखा बडनेरा यांच्यातर्फे एक भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वाभिमानी पक्षाचे प्रमुख मार्गदर्शक सुनील राणा यांनी भूषवलेत. प्रमुख अतिथी म्हणून गणेश गायकवाड, अजय जयस्वाल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर, अमोल कोरडे, अमोल इंगळे, विजयाताई घोडेस्वार, प्रशांत वानखडे, वंदना जामणकर, अंकुश खोब्रागडे आणि अमोल अवघड यांची मंचावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात थोर पुरुषांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन आणि पुष्पहार अर्पणाने झाली आहे. त्यानंतर सर्व मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील राणा यांनी मनोगत व्यक्त करत कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर स्वाभिमानी पक्षाचे प्रवक्ते गणेशदास गायकवाड यांनी कामगारांसाठी असणाऱ्या विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. या कार्यक्रमासाठी विशेषतः स्वाभिमानी कामगार युनियनचे प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांनी पुढाकार घेतला होता. कामगारांच्या मुलांना क्रिकेट किट, बॅट बॉल यांचे वाटपही या कार्यक्रमात करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाभिमानी सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ बनसोड यांनी केलेत. या कार्यक्रमाला शेकडो महिला व पुरुष कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा दिवस शिकोगाच्या ऐतिहासिक कामगार चळवळीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. समाजवादी, साम्यवादी व अराजकतावादी विचारधारांनी जो जगभर मान्यता दिलेला दिवस आहे.
निमित्त या ठिकाणी सर्व जमला, त्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि कामगार दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित आपले युवा पार्टी प्रवक्ता गणेशदासजी गायकवाड, बडनेरा शहराचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल, महिला शहराध्यक्ष घोडेस्वारताई आणि साक्षी कोल्हापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष अमोल कोरडे आणि धडाडीचं काम असं कामगार करतात असे आपले विलासभाऊ वाडेकर, प्रदेश कामगार युनियनचे अध्यक्ष युवा स्वाभिमान पार्टी असे विलासभाऊ वाडेकर आणि सगळे सहकारी आपले श्रीकांत बनसोड व समस्त या ठिकाणी उपस्थित त्यांच्या युनियनचे सर्व पदाधिकारी, आणि आता नवीन आणि आता पुरुष वर्ग काम करतायत, आता महिलांना पण न्याय मिळाला पाहिजे म्हणून आमदार साहेबांच्या पाठपुरावा आणि त्यांच्या सूचक कृतीनुसार त्यांनी एक महिला जी नियुक्ती केली आहे, अशा आमच्या ताई यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो की जसं विलासभाऊ पुरुषामध्ये आणि कामगारामध्ये जे आपलं सर्वांना न्याय द्यायचं काम करते, आता महिलांना पण एक चांगलं नेतृत्व मिळालं आहे, ते महिलांना पण चांगला न्याय देतील या कामगार सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण जे आमदार साहेबांकडे काही काही ज्या तक्रारी गेल्या असतील आणि जे आपलं साहित्य मिळालं नाही, परंतु आता विलासभाऊ आणि जामनेकर ताई यांच्या माध्यमातून आपल्याला लगेच थोडक्या वेळात काही काळात आपल्याला लवकरात लवकर आपलं सर्व जे काही वस्तू आपण अर्ज केलेले आहे ते पूर्ण द्यायचं काम हे युवा स्वाभिमान पार्टीतर्फे विलास वाडेकर आणि जामनेकर ताई या माध्यमातून करतील या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि निश्चितच कामगार हा म्हणजे रचयिता आहे, कारण की सृष्टी जसं जगावर जे काही सौंदर्य बनलेलं आहे ते कामगाराच्या माध्यमातून बनलेलं आहे. त्यामुळे ह्या दिनानिमित्त आणि महाराष्ट्राच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. आणि ह्या पूर्ण कामगार युनियनला या ठिकाणी ते चांगलं काम करायचं आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनामध्ये जे आपण काम करतोय ते चांगलं काम आणि लोकांपर्यंत कामगारापर्यंत त्यांचा जो अधिकार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे युवा स्वाभिमानी कामगार युनियन करते, त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितच आपल्या येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या पूर्ण इच्छा आणि पूर्ण माहिती आपल्याला संपूर्ण माहिती हे युवा स्वाभिमान कामगार निमित्त मिळेल हेच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुनश्च आपल्याला एकमेकांच्या शुभेच्छा देऊन कामगार दिनाच्या शुभेच्छा.
कामगार दिन म्हणजे फक्त एक सण नव्हे तर संघर्षाची आठवण. आणि बडनेरा येथे साजरा झालेल्या या कार्यक्रमाने दाखवून दिलं की कामगारांना सन्मान करणं म्हणजे आपल्या समाजाचा पाया सशक्त करणं. सिटी न्यूजच्या वतीने सर्व कामगारांना मानाचा मुजरा आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.